आम्ही आशा धरतो की बाळासाहेब आणि आनंदराज आंबेडकर हे दोघेही कदाचित येतील. आम्ही आशा आहोत, कारण का त्यांच्याशिवाय हा मोर्चा, हे आंदोलन पूर्ण होणार नाही किंवा रिपब्लिकन ऐक्य पूर्ण होणार नाही. पण एक आंबेडकर आज माझ्यासोबत आहेत, माझ्यासोबत शेजारी उभे आहेत. आपण त्यांनाच ते प्रश्न विचारू.
काय आंबेडकर प- कुटुंब देखील या मोर्चात आलं पाहिजे?
अ, नक्कीच आंबेडकर अ, कुटुंबियांनी नक्कीच मोर्चात आलं पाहिजे आणि कालच जसं भीमराव आंबेडकर साहेबांनी महाबोधी महाविहाराला आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि नक्कीच आंबेडकर परिवार हा महाबोधी महाविहार मुक्त करायच्या आंदोलनात नक्कीच पूर्ण समाजासोबत, बौद्ध भिक्षूंसोबत आम्ही सहभागी आहोत आणि मी स्वतः मैदानात यासाठी उतरलेलो आहे. आणि या सगळ्या जनतेला आपण आम्ही सगळेजण मिळून, आम्ही सगळे गट तट सगळे सगळं काय सोडून फक्त महाबोधी महाविहारासाठी इथे आज हा आंदोलन चौदा ऑक्टोबर धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने आम्ही हे आंदोलन काढलेलं आहे. ते नक्कीच आमच्या महाबोधी महाविहार मुक्त होणार.
या दरम्यान एक असा प्रश्न विचारला गेला जातो की.